नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण दोन प्रकारचे आईस्क्रीम पाहणार आहात. एक म्हणजे पिस्ता आईस्क्रीम आणि दुसरी अंजीर आईस्क्रीम. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आईस्क्रीमसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. इथे साखर लागणार आहे आपल्याला, अर्धा लिटर दूध होलचं, कॉर्नफ्लॉवर, G M S powder आणि C M C पावडर. इथे मी अर्ध दूध एका कढईमध्ये काढून घेत आहे आणि अर्ध दूध एका बाउलमध्ये घ्यायचं आहे. आणि गरम दूध कधीच वापरायचं नाही आईस्क्रीम बनवायला, कच्चंच दूध वापरायचं आणि होलचं वापरायचं. आणि ते मी घेतले आहे C M C पावडर, दोन चमचे C M C पावडर. आणि शक्यतो मेजरमेंटचे चमचे वापरा, म्हणजे आईस्क्रीम एकदम परफेक्ट बनते. दोन चमचे अशा पद्धतीनेच भरून घ्यायचं आहे. आणि चार चमचे आपल्याला घ्यायचं आहे जी एम एस पावडर. एक, दोन, जास्त पण घालायचे नाही आणि कमी पण घालायचे नाही, असं परफेक्ट मेजरमेंट व्हायला पाहिजे. म्हणजे अगदी आईस्क्रीम पार्लरमध्ये आईस्क्रीम मिळते ना, अशीच आईस्क्रीम बनते ही. चार, आणि इथे चार चमचे घ्यायचा आहे कॉर्नफ्लॉवर, आणि कॉर्नफ्लॉवर पण अशाच पद्धतीने भरून घ्यायचा आहे, सपाट चमचा एकदम. चार. आणि हे पावडर चांगल्या अशा मिक्स करून घ्यायचं आहे, त्याच्यात गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत. हाताने मिक्स केलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे लवकर मोडल्या जातात गुठळ्या, किंवा असं चमच्याने आहे ना असं मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि या दुधामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आणि इथे घ्यायचे आहे साडेसात चमचे साखर, आणि मोठा चमचा वापरायचा आहे, वन टेबलस्पून आहे. दोन चमचे C M C पावडर, चार चमचे जी एम एस पावडर आणि चार चमचे कॉर्नफ्लॉवर आणि साडेसात चमचे साखर, असं याचं परफेक्ट मेजरमेंट आहे. ही आईस्क्रीम माझ्या मैत्रिणी, केरळची मैत्रीण आहे, तिने मला शिकवली. तिने गव्हर्मेंटचा कोर्स केलेला आणि तेव्हापासून मी आईस्क्रीम बनवते. अतिशय अशी छान आईस्क्रीम बनते.
आणि सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता गॅसवर ठेवायचं आहे. हे बघा, गॅस चालू केला आहे आणि गॅसवर ठेवल्यानंतर पण सतत ढवळत राहायचं आहे, त्याची गुठळी होऊन द्यायची नाही आहे. आणि अशी अशी गुठळी मोडत जायची अशा पद्धतीने. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि हलकीशी उकळी येऊन द्यायची आहे, जास्त उकळी येऊन द्यायची नाही आहे. हे बघा, कलर चेंज झाला आहे आणि याला ना अशी हलकीशी उकळी आली आहे आणि गॅस बंद करायचा अशी उकळी आली की. आणि लगेच आपल्याला थंड करून पण घ्यायचं आहे. फॅन खाली ठेवायचं, खाली ताटामध्ये पाणी ठेवा आणि जसं गरम केलं आहे तसंच लगेच थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, मिश्रण चांगलं थंड झालं आहे आणि पाहू शकता किती घट्ट झालं आहे. हे मिश्रण आहे ना स्टीलच्या पातेल्यात आता काढून घ्यायचं आहे किंवा प्लॅस्टिकच्या डब्यात काढून घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि कमीत कमी बारा ते चौदा तास आपल्याला सेट करायला ठेवायचं आहे. आणि बघा, असं सेट व्हायला पाहिजे. चौदा तास ठेवलं होतं मी, एकदम असं टाईट म्हणजे एकदम परफेक्ट झालं आहे. आणि जेव्हा आपण आईस्क्रीम बनवायला घेतो ना त्याच्या आधीच फ्रीजला आईस मोडवर टाकायचं, म्हणजे आईस्क्रीम एकदम परफेक्ट जमा होते. आणि शक्यतो रात्रीची आईस्क्रीम करायची, म्हणजे आपला फ्रीज अजिबात उघडला जात नाही, म्हणजे एकदम व्यवस्थित आईस्क्रीम आपली बनणार. आणि फिलिप्सचा हँड मिक्सी वापरा शक्यतो, त्याची पाती पाहू शकता एकदम अशी जाड असतात, कारण आम्ही आपल्या बर्फ झालेला असतो ना तर तो फेटायला थोडासा जड जातो. आणि हळूहळू याचं टेम्प हे स्पीड वाढवा, पहिला एक दोन, आणि जसं सगळं फेटत आलं ना की मग एकदम पाचवर स्पीड करायचं. ही आईस्क्रीम जशी आपण पार्लर आईस्क्रीम पार्लरमध्ये खातो ना तशीच्या तशी बनते. हे बघा, अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. हे बघा, आपली आईस्क्रीम जवळजवळ फेटून होत आली आहे आणि अशा पद्धतीनेच फेटून घ्यायची आहे आणि एकदम हलकी झाली आहे. आणि इथे मी चार लिटर दुधाची साय काढून घेतली आहे आणि साय काढल्यानंतर तिला फ्रीझरमध्ये ठेवली आहे. रोज साय काढायची आणि फ्रीझरमध्ये ठेवायची आणि आईस्क्रीम बनवायच्या आधी दोन तास काढून ठेवायची आणि नॉर्मल टेम्परेचरवर करून घ्यायची आहे. दोन कप साय आहे ही आणि याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि एक दोन ते मी दोन ते तीन मिनटंच मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे चांगलं, सगळं एकजीव व्हायला पाहिजे.
आणि पाहू शकता आईस्क्रीम अशी फुलत जाते, एकदम अशी हलकी झाली आहे. आणि इथे मी पन्नास ग्रॅम पिठी साखर घेतली आहे, वन थर्ड कप आहे. जर डायबिटीस असेल त्यांनी आधी ती काढून घ्या आणि त्याच्यानंतर साखर टाका. थोडीशी आईस्क्रीम बाजूला काढून घ्या आणि याच्यातली ना थोडी आईस्क्रीम आता बाजूला काढून घ्यायची आहे. आपल्याला अंजीर आईस्क्रीम पण बनवायची आहे ना, त्याच्यातलं थोडंसं काढून घ्यायचं आहे बाजूला. आणि याच्यामध्ये टाकायचं आहे पिस्ता एसेन्स एक चमचा. सगळीच जर तुम्ही पिस्ता आईस्क्रीम बनवत असाल तर दोन चमचे टाका, नाही तर एक चमचा भरपूर होतो आहे. आणि ते मी ग्रीन कलर घेतला आहे, थोडासा पाण्यात मिक्स करून घेतला आहे आणि अर्धा चमचा आपण टाकून चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. खूप जास्त डार्क करायचं नाही आहे. आणि इथे मी पिस्ता घेतले आहेत कापून, ते पण याच्यात टाकायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे फक्त. आणि प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि शक्यतो आईस्क्रीम सेट करायला प्लॅस्टिकचे डबे वापरा, म्हणजे आईस्क्रीम लवकर सेट होते. आणि सर्व काढून घेऊन झाकण लावायचं आहे आणि सहा ते सात तास फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे सेट करण्यासाठी. आणि इथे मी दोन तास अंजीर भिजत ठेवले, त्याच्यानंतर तुकडे केले, त्याच्यातलं पाणी काढून घेतलं आहे आणि ते थोडेसे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. जाडसरच आपल्याला वाटून घ्यायचं आहे, बारीक करायचं नाही आहे. आणि जे मिश्रण आपण काढलेलं आईस्क्रीम त्याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. ही पण आईस्क्रीम खायला अतिशय टेस्टी लागते. आणि हे सर्व आपण मिश्रण एका डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा दोन डब्यांमध्ये झालं आहे. झाकण ठेवून ठेवून द्यायचं आहे फ्रीझरमध्ये. आणि हे बघा आपली आईस्क्रीम पाहू शकता सेट झाली आहे मस्तपैकी. दोन्ही आईस्क्रीम आपल्या सेट झाल्या आहेत चांगल्या आणि किती कडक सेट झाले ते पाहू शकता. अशा पद्धतीनेच आपल्याला सेट झालेले पाहिजेत, एकदम नरम नको आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर बेलचं बटन दाबा, त्याच्यानंतर ऑलचं बटन दाबा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. आणि ह्या दोन्ही आईस्क्रीमचा बनवून आस्वाद घ्या. आणि आईस्क्रीमचा व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. खायला अतिशय अशा टेस्टी आईस्क्रीम बनतात ह्या. आणि मी व्हॅनिला आईस्क्रीमचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण आपण पाहू शकता. आणि पाहू शकता आईस्क्रीम किती छान झाली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.